नमस्कार. शेतकरी दिवस आणि एक कटू वास्तव, शेतकरी आत्महत्या. वसाड माळरानावर वटून झार गेलेल्या लिंबाच्या झाडाला लटकलेला बाप अजून बी आठवतोय. वसाड माळरानावर वटून झार गेलेल्या लिंबाच्या झाडाला लटकलेला बाप अजून बी आठवतोय. आठवतोय समद लख्ख. आईनं फोडलेला हंबारडा, आजीची बसलेली वाचा आणि बहिणीचा उडालेला थरकाप. सुतकाच्याच दिवसात कायद्यानेच केलेल्या त्या जुलमानी अजून बी काळजाचं पाणी पाणी होतंय. आईच्या फुटलेल्या बांगड्यांची जखम अजून बी भळा भळा वाहती. दरवाजातनंच निघून गेलेल्या बहिणीची लग्नाची वरात आज बी गावात चेष्टेचा विषय बनून राहिलाय. धन दिल्यानंतर आंघोळीची ती बादली अजून बी अंगणात तशीच पडलेली दिसती. अजून बी आठवतोय तो पाणी आणणारा रहीम चाचा शेवटी त्याच लिंबाला लटकलेला. अजून बी त्योच तिमीर हाय, अजून बी त्योच तिमीर हाय, त्योच हाय हाहाकार. अजून बी त्योच तिमीर हाय, त्योच हाय हाहाकार, त्योच हाय सावकार आणि तेच हाय सरकार. धन्यवाद.